नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 टक्स ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कसं करायचं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. इथे हा ब्लाऊज जो आहे तो 38 साईजचा आहे, याची कंबर आहे 33 आणि उंची आहे पहा 14.5 इंच. तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 15.5 इंचावरती इथं उंची घेतलेली आहे. आणि इथे पहा हा जो गळा आहे 12 इंचाचा गळा आहे पहा इथून इथंपर्यंत, आणि त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून मी 12.5 इंचावरती मार्किंग केले. जर तुम्हाला गळा डायरेक्ट घ्यायचा नसेल तर इथून पट्टी चेक करायची तुम्हाला किती पट्टी हवी आहे. तर पहा मला इथं 2.25 इंचाची 2.5 इंचाची पट्टी हवी आहे, तर मी इथं 3 इंचावरती असं मार्किंग करून घेतलेलं आहे ही पट्टी. या पद्धतीने मी या पद्धतीने पट्टी मोजून मगच मार्किंग करत असते. इथे पहा 12 इंचाचा गळा आहे म्हणून इथं शोल्डर जे आहे ते मी फक्त 4.5 इंच घेतलंय. इथे तुम्ही पाहू शकता शोल्डर मी किती घेतलंय, 4.5 इंच. आणि इथं गळा आहे तर गळा 1.75 इंच रुंदी घेतलेली आहे पहा. तर या पद्धतीने आपल्याला बदल करायचे असतात. तर बॅक पार्ट मी कटिंग करून घेते आणि फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला सांगते. आणि या बॅक पार्टवरून फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला सांगते पहा. या पद्धतीने 4 टक्स ब्लाऊजमध्ये तुम्ही आधी बॅक पार्ट जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. जरी पेपर कटिंग करत असला तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीनं बॅक पार्ट जो असतो तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथे पहा इथे जी तिरकी लाईन आपण ओढलेली आहे हा जो आपल्याला कपडा कटिंग करून काढायचा आहे तो मी नंतर फ्रंट पार्ट कटिंग झाल्यानंतर कटिंग करून काढणार आहे. बॅक पार्ट मी बाजूला ठेवते पहा. आणि इथे हा जो पार्ट आहे इथले जे पहा ही ओपन बाजू आहे ती अशी एकमेकावरती व्यवस्थित ठेवून पहा वर खाली होऊन द्यायचं नाही, असा हा भाग मी व्यवस्थित करून घेते. एकदम सोपी पद्धत आहे आणि पफ सुद्धा तुमचा एकदम परफेक्ट असा क्रिएट होणार आहे. पहा तुमचा ब्लाऊज जो आहे तो अजिबात बिघडणार नाही, कितीही छोटी साईज असो किंवा मोठी साईज असो. सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे इकडे पहा आपली हुकाय पट्टी असते तर हे ओपन आहे, इथे लक्षात घ्या या पद्धतीने हे ओपन आहे. या बाजूला आपल्याला इथून अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. पहा, एक लाईन म्हणजे हे जवळपास 1 इंच येतं, एवढी जागा शिल्लक सोडून आपल्याला आता ही पट्टी 1.25 इंचाची आहे तर बरोबर 1.25 इंच भरेल. पहा, बरोबर इथे हे 1.25 इंच अंतर आपलं भरलेलं आहे. तर एवढं मी या इथे एक्स्ट्रा घेतलंय आणि हे एक्स्ट्रा घेतलेलं सोडून आपल्याला हा जो बॅक पार्ट आहे तो पहा असा ठेवून घ्यायचा यावरती. पहा, इथे मी आहे असा हा पार्ट ठेवला. ठेवल्यानंतर आहे असा हा पार्ट आपल्याला बॅक पार्ट जो आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे पहा, मी आहे असा हा ड्रॉ करून घेते. पाठीमागचा मुंडा सुद्धा आपल्याला असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. सेम. आता यामध्ये आपली जी क्रॉस पट्टी असते पहा, इथे क्रॉस पट्टी ती सेपरेट निघणार आहे, तर ती आपण सेपरेट काढणार आहे आणि वरचा भाग डायरेक्ट आपण कसा कट करायचा तर ते आपण पाहत आहोत. इथं गळ्याची रुंदी मी मार्किंग करून घेतली. हा पार्ट जो आहे तो आता बाजूला करायचा आणि इथे सर्वात पहिल्यांदा आपण फ्रंट मुंड्याला आकार देऊन घेऊ. अगदी पहा 1.25 इंचच गॅप आला पाहिजे अशा पद्धतीने हा जो मुंडा आहे हा ड्रॉ करून घ्यायचा. इथे हा मुंडा आहे, या पद्धतीने मी हा मुंड्याला आकार दिला. पहा, इथे टक्स दिल्यानंतर जो आकार आहे तो थोडासा आपोआप वाढतो, त्यामुळे 0.25 इंचच इथं आकार द्यायचा आहे. पुढचा गळा आहे 6, तर मी 6.5 इंचावरती मार्किंग करून घेते. इथे पहा मी 2.5 इंच घेणार आहे. तर इकडचे जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते सोडून पहा मी इकडं सर्व मार्किंग करत आहे, हे लक्षात घ्या आधी. इथून मी असं 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. हा बॉक्स तयार करून घेणार आहे. इथे या पद्धतीने आणि एक गळ्याला असा आकार देऊन घेते. पहा, गळ्याला आकार दिल्यानंतर इथे मी हुकाय पट्टीसाठी एक 0.25 इंच वाढवलं. इथे पहा मुंड्याला सुद्धा आकार देऊन झालाय. आता इथे क्रॉस पट्टी 4 टक्स ब्लाऊजमध्ये आपल्याला नेहमी क्रॉस पट्टी जी आहे ती छोटी काढायची आहे. का? कारण आपलं शोल्डर जे आहे ते पुढे उतरू नये यासाठी आपल्याला जी क्रॉस पट्टी आहे ती छोटी घ्यायची आहे. आणखीन एक कारण म्हणजे पहा पफ जो आहे तो एकदम छान क्रिएट होतो आणि परफेक्ट फिटिंगला बसण्यासाठी सुद्धा क्रॉस पट्टी जी आहे ती आपल्याला छोटी काढायची आहे. तर इथं मी 2.25 इंच क्रॉस पट्टी घेणार आहे.
इथे फक्त आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे की ही आपली क्रॉसपट्टी 2.25 इंच आपण घेतलेली आहे. क्रॉसपट्टी आपण परत सेपरेट कटिंग करणार आहे, हे मी मगाशी सांगितलं, तरीसुद्धा पहा इथं आपल्याला मार्किंग करावं लागतं क्रॉसपट्टीचं. तर त्यासाठी मी इथं 2.25 इंच घेतलं, इथेही मी 2.25 इंचच घेणार आहे असं. पहा, दोन्हीकडे 2.25 2.25 इंच घेतल्यानंतर एक लाईन ओढून घ्यायची. तुम्हाला असंच मी डायरेक्ट 4 टक्स ब्लाऊजचं 44 साईजचं सुद्धा मी कटिंग तुम्हाला दाखवेन. एकदम परफेक्ट ब्लाऊज तयार होतो. इथून घ्यायचं आहे 0.75 इंच, क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घ्यायचं आहे 0.75 इंच आणि इथून असा आकार द्यायचा आहे. पहा, आकार दिल्यानंतर इथून मी असं हे जोडून घेते. हा पार्ट आपला हा जोडला गेलेला आहे. पहा, हे टोटल परत पाहायचं आहे आपल्याला किती भरतंय, 13.5 इंच भरलेलं आहे. पहा, इथं ब्लाऊजची उंची आपण 14.5 इंच घेतलेली, तर थोडं 0.25 इंच आपलं हे वाढलेलं आहे. तर त्याआधी आपण मार्किंग करून घेऊया. या पद्धतीने ही उंची आपण मॅनेज केली. तर इथे मार्किंग करायचं आहे. 38 साईज आहे. पहा, 38 साईज आहे, तर त्याचा 10वा भाग किती येतो, 3.8 म्हणजे 3.75 इंच. तर ते 3.75 इंचाचं मार्किंग आपण इथून करायचं आहे. ह्याच्या आतमध्ये काही नाही, हे जे एक्स्ट्रा घेतले ते सोडून पहा इथं मार्किंग करायचं. किती केलं, 3.75 इंच. टक्स पॉईंट इथं घेणार आहे मी 11 इंचावरती. एक लाईन ओढून घेतली, टक्स पॉईंटची लाईन ओढून घेतली. त्यावरती सुद्धा आपण छातीचा 10वा भाग टाकायचा इथून. पहा, हे दोन्ही मेजरमेंट आपले बरोबर आले पाहिजेत. इथून खाली 0.75 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि हा टक्स आपला हा झाला. पहा, इथे या पद्धतीने हा टक्स. परत 1.5 इंच घ्यायचं नाही, इथं जवळपास 2 इंच घ्या. 38 साईज आहे. 1.5 इंच केव्हा घ्यायचं, छोट्या साईजमध्ये 1.5 इंच घ्यायचं. तर टक्समधला गॅप मी 2-2 इंच घेतलाय पहा. तर हा एक टक्स आपला तयार झाला, हा दुसरा टक्स, हा तिसरा टक्स. चौथा टक्स कसा द्यायचा आहे, हा टक्स पॉईंट घेतलाय. इथून असं 2.5 इंच थोडा टेप आपण कसा तिरका ठेवला इथं पाहू शकता, या पद्धतीने तिरका ठेवायचा.
आणि ही लाईन जी आहे ती अशी ओढून घ्यायची. पहा या पद्धतीने हा झाला आपला चौथा टक्स तयार. तर अजून आपल्याला यामध्ये वाढवायचं आहे. तर एवढ्यावरतीच पहा आपलं हे कटिंग पूर्ण होत नाही, यामध्ये आपल्याला अजून वाढवायचं आहे. तर इथून मी 1.25 इंच वाढवणार आहे. पहा इथून मी 1.25 इंच, 40मध्ये आपण 1.25 इंच वाढवतो, 38 आहे तर 1 इंच घेते मी. इथे मी 1 इंच घेतलं. इथे सुद्धा मी 1 इंचच घेते. पहा अजून म्हणजे इथे हा टक्स आपला स्टिच करायचा आहे. पहा इथे हा आपला टक्स जो आहे तो स्टिच करायचा आहे, म्हणून इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन हवं आहे ते घेतलं. हा टोटल टक्स आपल्याला 1 इंचाचा द्यायचा आहे. इकडे 1 इंच, इकडे 1 इंच, टोटल 2 इंच. इकडे हे 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलंच आहे, परंतु इकडे सुद्धा आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. परंतु मी थोडंसं एक्स्ट्रा घेतलं, कमी जास्त होऊ नये म्हणून मी इथं 1.25 इंच घेतलेलं आहे. जर एक्स्ट्रा झालं नंतर तर ते आपण कटिंग करून काढू. आणि हा भाग असा जोडला. पहा इथे अर्धा इंच, इथे 1.25 इंच, इकडे हे 1 इंच आपण वाढवलेलंच आहे. इथे सुद्धा हे 1 इंच घेतलं, इथे 1 इंच. आता मोठी साईज असेल तेव्हा इथे आपण हे 1.25 इंच वाढवायचं आणि इथे 1 इंच वाढवले तेवढंच 1 इंचच वाढवायचं. इथे काही कमी जास्त करायचं नाही, प्रत्येक साईजमध्ये तेवढंच वाढवायचं. किंवा 0.75 इंच जरी घेतलं तरी चालेल, कमी जास्त मार्जिन लागत असेल त्यानुसार तुम्ही तिथं घ्या. आणि इथेही मी 1 इंच घेतलं आणि हा आकार जो आहे पहा या पद्धतीने जोडायचा. पहा हे मी जोडलं. जोडल्यानंतर टक्स आपल्याला किती हवा आहे, 1-1 इंचाचा. तर इकडे 1 इंच आणि इकडे हे 1 इंच या पद्धतीने. हा टक्स आपला पाव पाव इंचाचा असणार आहे. हा ही टक्स जो आहे तो आपला पाव इंचाचाच असणार आहे, म्हणजे पाव पाव इंच दोन्हीकडे अर्धा इंच असं जाणार. आणि इथून खाली आता ही जी लाईन आहे इथून खाली मी 1 इंच घेतलं पहा, आणि हा टक्स तिरका असा कट करायचा. तर पूर्ण आपलं हे झालेलं आहे. तर ही रुंदी किती येते हे चेक करू आधी. 11.25 इंच रुंदी येते आणि पहा 2.25 इंच आपण ही क्रॉसपट्टी घेतलेलीच होती, हे लक्षात ठेवायचं क्रॉसपट्टी काढण्यासाठी. हे कटिंग करून घेऊ आधी.
इथे पहा, हा जो गळा आहे तो अशा पद्धतीने इथे मी कटिंग करून घेते. हा जो पूर्ण पार्ट आहे तो मी आधी कट करते आणि मग तुम्हाला क्रॉसपट्टी कशी कट करायची हे समजावून सांगते. इथे पहा, हा वरचा पार्ट जो आहे तो कटिंग करून झालाय. आता मी क्रॉसपट्टी कट करते. त्यासाठी इथं मी पहा हा जो एक्स्ट्रा कपडा जो राहिलेला पुढं तो घेतलाय. आपली रुंदी किती भरलेली होती, 11.25 इंच भरलेली होती. तर ती रुंदी जी आहे ती इथं बरोबर अशी 11.25 इंच घ्यायची. 2.25 इंच आपण पहा क्रॉसपट्टी टाकलेली, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून असं 2.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. ठीक आहे, 2.75 इंच आणि इकडेही 2.75 इंच. आणि हे असं जोडून घेऊ. जोडल्यानंतर पहा क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथं मी घेतलं 0.75 इंच आणि हा असा आकार दिला आणि हे आता मी कट करून घेते. क्रॉसपट्टी कटिंग करणं काहीही अवघड नाही, फक्त जे आपण घेतलेलं असतं क्रॉसपट्टीचं मार्किंग त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून कट करायची. जर अडीचची घेतली असेल तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करून इथं 3 इंच घ्यायचं. अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी आपली तयार आहे. हा वरचा पार्ट आणि हा बॅक पार्ट. बाहीचं कटिंग मी या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार, व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे पहा मी बाही कटिंग दाखवलेलं नाही. तर या व्हिडिओमध्ये मी हा बॅक पार्टवरून फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा 38 साईजचा हे दाखवलेला आहे. तर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.